नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mee OFFICER एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तेरा ते पंधरा एप्रिलच्या इम्पॉर्टंट अशा चालू घडामोडी कव्हर करणार आहोत. काही कारणामुळे लेक्चर अपलोड केले नव्हते, तर त्यामुळे आपण ते आहे ते एकदम इथे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला हे लेक्चर युजफुल वाटलं, इम्पॉर्टंट वाटलं तर लाईक करा. जर तुम्हाला लेक्चर युजफुल नाही वाटलं तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक बेल आयकॉन येईल, त्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. चला सुरुवात करू आपण आता कालच्या क्वेश्चनपासून. बघा, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने मलेशियन ओपन दोन हजार एकोणीस पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले होते? ओके, तर ही स्पर्धा कुठे झाली? क्वालालंपूर येथे खेळली गेलेली होती मलेशियन ओपन दोन हजार एकोणीस. आणि याच्यामध्ये पुरुष एकल गटाचे जे जेतेपद होते ते पटकावलेले होते चीनचा बॅडमिंटनपटू लिन डिन याने. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लिन डिन. ओके, स्पर्धेच्या इतर गटाचे विजेते सुद्धा तुम्हाला माहित पाहिजेत, महिला एकेरीचे, पुरुष दुहेरीचे, महिला दुहेरीचे. ओके, महिला एकेरीचे होते ती ताइजेयू इंग होती. ओके, त्यानंतर पुरुष दुहेरीचे चीनचे होते युचेन ल्यू आणि जुहेन ली, आणि महिला दुहेरीचे होते ते चेन आणि जिया. ओके, एवढं जस्ट तुम्हाला याच्याविषयी माहित पाहिजे. बघू आजचा क्वेश्चन. पाणथळ जागांच्या संरक्षणार्थ C M F R I आणि खालीलपैकी कोणामध्ये करार झाला आहे? तर बघा, हे C M F R I म्हणजे काय आहे हे तुम्हाला माहित पाहिजे. केंद्रीय सागरी मत्स्यपालन संशोधन संस्था आणि कोणामध्ये जो आहे हा करार झाला आहे असं विचारलेलं आहे. तर इस्रो आणि C M F R I यांच्यामध्ये हा करार झालेला आहे पाणथळ जागांचे संरक्षण करण्यासाठी. सागरी किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये जे आहे ते लहान पाणथळ जागांच्या संरक्षणासाठी त्या क्षेत्राचा नकाशा तयार करणे, त्यांचं जे क्षेत्र आहे ते निश्चित करणे आणि त्याच्यावरती किनारी उपजीविका कार्यक्रमांच्या माध्यमातून त्या क्षेत्रांचं संवर्धन करणे हा याचा उद्देश आहे. ओके, हे जस्ट तुम्हाला माहित पाहिजे. पाणथळ प्रदेश असतो जो की समुद्राच्या जवळ असतो आणि तो हंगामी असू शकतो आणि त्याच्यामुळे जो आहे तो त्याच्यामध्ये बारमाही जे असतं ते पाणी भरलेलं असतं आणि त्याच्यामुळे जे होणारं जे हानी आहे पुरामुळे वगैरे पाणी साचून जे होतं त्याच्यावरती जे आहे ते उपाययोजना करण्याचं काम हे इस्रो आणि C M F R I करणार आहेत. आता इथे इस्रो आलेला आहे, तर इस्रो विषयी सुद्धा आपण ज्या ज्या वेळेला येतं त्या त्या वेळेला थोडक्यात पाहतो. तर बघा, इस्रोचं मुख्यालय कुठे आहे? तर बंगळुरूला आहे. ओके, इस्रोची स्थापना कधी झाली? नाईन्टीन सिक्स्टी नाईन पंधरा ऑगस्टला झाली. ओके, आणि इस्रोचा पहिला उपग्रह आर्यभट्ट होता, एकोणीसशे पंच्याहत्तर साली सोव्हिएत संघाच्या मदतीने हा प्रक्षेपित केलेला होता. ओके, आणि संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या ज्या क्षेपणास्त्राद्वारे जो लॉन्च केला गेला तो पहिला होता रोहिणी. ओके, हे पण जस्ट तुम्हाला माहीत पाहिजे. बाकी जे आहेत एकशे चार उपग्रह कधी पाठवले, चांद्रयान एक, ह्या ज्या आहेत त्या इम्पॉर्टंट, ह्या न्यूज सुद्धा तुम्हाला इस्रो आलं की तुम्ही त्या तिथं तुम रिव्हिजन झाली पाहिजे. तुम्ही एक सेपरेट बुक केली पाहिजे, त्याच्यामध्ये स्टॅटिक डेटा असला पाहिजे, कारण स्टॅटिक डेटावरती खूप क्वेश्चन विचारले जातात. बघू नेक्स्ट. खालीलपैकी कोणत्या देशाचे बेंजामिन नेतन्याहू पाच वेळा पंतप्रधान बनले? ओके, बेंजामिन नेतन्याहू म्हणले की तुम्हाला लगेच कळलं पाहिजे इस्रायल. तर हे इस्रायलचे पंतप्रधान बनलेले आहेत, हे पण लक्षात ठेवायचं. पाच वेळा असं विचारलं जाऊ शकते की किती वेळा. ओके, तर पाच वेळा बनलेले आहेत. आता इथे इस्रायल आलेला आहे, इस्रायलचे कॅपिटल जेरुसलेम. ओके, आता पीएम झालेले आहेत, ते कितवे पीएम आहेत हे पण माहित पाहिजे. तर नववे पीएम बनलेले आहे, नववे पंतप्रधान आहेत आणि ते स्वतः पाच वेळा बनलेले आहेत. ओके, प्रेसिडेंट आहेत ते रिविन रिविन. ओके, रुवेन रिविन. एवढं तुम्हाला याच्याविषयी माहित पाहिजे. बघा, फोर्ब्सने प्रदर्शित केलेल्या यादीनुसार खालीलपैकी कोणती बँक भारतातील सर्वश्रेष्ठ बँक ठरली आहे? तर फोर्ब्सने के प्रदर्शित केलेल्या ज्या यादीनुसार सर्वश्रेष्ठ बँक ठरलेली आहे ती एच डी एफ सी ठरलेली आहे. ओके, सेकंड नंबरला I C I C I C I आणि जे एस बी आय आहे ते खूप लांब आहे, अकरा नंबरला अराउंड आहे. ओके, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा की एच डी एफ सीचा फुल फॉर्म काय. ओके, आता स्टेट बँक ऑफ इंडिया असतं. ओके, तसं आता S B H D F सीचा फुल फॉर्म काय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. बघू नेक्स्ट क्वेश्चन. ज्युनियर खेळाडूंना प्रशिक्षण देण्यासाठी खालीलपैकी सॉरी देण्यासाठी अखिल भारतीय टेनिस महासंघाने म्हणजे आयटाने खालीलपैकी कोणत्या देशाशी करार केला आहे? ओके, तर ज्युनियर खेळाडूंना प्रशिक्षण देण्यासाठी आयटाने जो करार केलेला आहे तो करार केलेला आहे सर्बियाशी. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सर्बिया. आता इथे आयटा आलेला आहे, तर आयटाचा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला माहित पाहिजे, ऑल इंडिया टेनिस असोसिएशन. टेनिसचं रेग्युलेशन करण्याचं काम इंडियामध्ये आयटा करते, all India tennis association. Okay, त्याची स्थापना बघा कधी झालेली आहे, मार्च एकोणीसशे वीस ला झालेली आहे. हेडक्वार्टर्स बघा R K Khanna tennis complex. President कोण आहेत? प्रवीण महाजन. ओके, नेक्स्ट बघू. भारतातील पहिल्या वोटर पार्कचे उद्घाटन कुठे झालेले आहे? ओके, वोटर पार्क पहिल्यांदा काय असते हे समजून घेतलं पाहिजे. वोटर पार्क जे आहे हे मतदानाच्या रिलेटेड जी इन्फॉर्मेशन असते, ओके, हिस्ट्री आहे मतदानाची, ती पूर्ण इन्फॉर्मेशन जी आहे या वोटर पार्क थ्रू मिळणार आहे. म्हणजेच मतदानासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी भारतामध्ये वोटर पार्क आता सुरू केलं गेलेलं आहे आणि पहिलं वोटर पार्क जे आहे ते गुरुग्राम येथे केलेलं आहे. ओके, म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुरुग्राम.
बघू पुढे, खालीलपैकी कोणत्या कंपनीने ॲथॉन्स नावाचे नवीन क्लाउड सुविधा निर्माण केली आहे? ज्यांना I T background आहे त्यांना कळालं असेल क्लाउड काय. क्लाउड कम्प्युटिंग एक टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड तुम्ही म्हणू शकता आहे की ज्याच्या थ्रू म्हणजे जे आहे ते SaaS, IaaS, PaaS, okay, software as a service म्हणून यूज केलं जातं. आता तुम्ही जीमेल वापरताय तर जीमेल ॲज अ काय आहे, तुम्ही इन्स्टॉल करता का जीमेल? नाही, गुगल प्रोव्हाइड करतं ते तुम्ही यूज करता. म्हणजे काय करता, जीमेल ॲज अ सॉफ्टवेअर तुम्हाला गुगल प्रोव्हाइड करते, मग तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता ॲज अ सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते. मग क्लाउड हे त्याच रिलेटेड आहे. प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिस सुद्धा प्रोव्हाइड केली जाते, ॲमेझॉन वेब सर्व्हिस वगैरे आहे. तुम्हाला जर ज्यांना I T background असेल तर त्यांना हे माहीत असेल. तर अशाच प्रकारचं गुगलने केलेलं आहे. ओके, तर गुगलचं आहे ॲथॉन्स नाव आहे, तर तुम्हाला लक्षात ठेवायचं की ॲथॉन्स नाव आहे, कारण नाव सुद्धा विचारलं जाऊ शकतं. आणि म्हणजेच याचं उत्तर आता मी सांगितलेलंच आहे की ते गुगलने चालू केलेलं आहे. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुगल. खालीलपैकी कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Order of Saint Andrew the Apostle हा नागरी सन्मान देऊन सन्मानित केले आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रशिया. व्लादिमीर पुतीन यांनी जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Order of Saint Andrew the Apostle हा नागरी सन्मान देऊन सन्मानित केलेला आहे. हा त्यांचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. तर तुम्हाला हे नाव सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता, तर Order of Saint Andrew the Apostle. Next question, Doctor Babasaheb Ambedkar यांच्या संविधान विधानसभेतील निवडक भाषणांची पुस्तिका खालीलपैकी कोणी प्रदर्शित केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नुकतीच जयंती साजरी झाली, एकशे अठ्ठावीसावी जयंती होती. तर त्यानिमित्त हा तुम्हाला क्वेश्चन बनू शकतो. त्यांच्या रिलेटेड क्वेश्चन विचारण्यापेक्षा त्यांचं जे पुस्तक आहे भाषणांचं त्याच्यावरती क्वेश्चन विचारण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. तर ही जी पुस्तिका आहे ही प्रदर्शित केलेली आहे सूर्यप्रकाश यांनी. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सूर्यप्रकाश. आता याच्यावरून तुम्हाला आता येणाऱ्या जे एक्झाम आहेत, मेन्स वगैरे आहेत, तलाठी आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी माहिती असणं गरजेचं आहे. बघू आता question of the day, Manpreet Kaur कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आशा करतो तुम्ही याचा आन्सर जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन कराल आणि तुम्हाला हे जे लेक्चर आहे ते युजफुल वाटलं असेल. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.